राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमाल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. बेकायदेशीर प्रार्थना स्थळ पाडण्याचे हायकोर्टाचे आदेश. महसूल आयुक्तालय नांदेडला होणार म्हणून आज लातूर बंद. मुखेड विधानसभा पोटनिवडणुकीत सेनेकडून प्रवीण पाटील चिखलीकर यांचं नाव चर्चेत. प्रसिद्ध धावपटू मिल्खा सिंग आज नांदेडमध्ये. गोदावरी नदीत अनोळखी स्त्रीचा मृतदेह सापडला. आता बातमीपत्र विस्ताराने. 29 सप्टेंबर 2009 ची अनधिकृत प्रार्थना स्थळं पाडण्याचा महत्त्वपूर्ण आदेश मुंबई हायकोर्टाने दिला आहे. सोसायटी फॉर फास्ट डिस्टन्स या संदर्भात याचिका दाखल केली होती, त्यावर हायकोर्टाने हे आदेश दिले आहेत. 5 मे 2011च्या राज्य शासनाच्या निर्णयानुसार हा आदेश देण्यात आला आहे. अनधिकृत प्रार्थना स्थळं प्रकरणी 2011च्या निर्णयाचं पालन होत नसल्यामुळे याचिका दाखल करण्यात आली होती. या निर्णयानुसार पालिका प्रशासन आणि राज्य सरकार अनधिकृत प्रार्थना स्थळाविरोधात कार्यवाही करत असल्याचं कागदपत्री दाखवलं होतं, पण प्रत्यक्षात कोणतीही कार्यवाही होत नसून ही बाब याचिका कार्यकर्त्यांनी हायकोर्टाच्या निदर्शनास आणून दिली होती. यावर नाराजी व्यक्त करत कोर्टाने या संदर्भात राज्यभरातल्या संबंधित महापालिका आयुक्तांनी या संबंधीचं प्रतिज्ञापत्र हायकोर्टात सादर करावं असे आदेश हायकोर्टाने दिले आहेत. राज्यभरात मिळून एकंदरीत 17,614 तर मुंबईमध्ये 741 अनधिकृत प्रार्थनास्थळ आहेत. सगळ्यात जास्त अनधिकृत प्रार्थनास्थळं पिंपरी चिंचवड भागात आहेत. अनधिकृत प्रार्थनास्थळावर कार्यवाही करताना संबंधित यंत्रणा पोलीस सुरक्षा पुरवण्याचा आदेश हायकोर्टाने दिला आहे. औरंगाबादच्या विभागीय महसूल आयुक्तालयाचे विभाजन करून नांदेड येथे नवीन विभागीय महसूल आयुक्तालय स्थापण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आणि त्याची अधिसूचनाही जारी केली. तर दुसरीकडे मात्र या निर्णयाबद्दल लातूरमध्ये रोष व्यक्त होत आहे. या निर्णयाला लातूरकरांनी विरोध केला होता. त्याच पार्श्वभूमीवर लातूरकर त्यांच्या हरकती या महिन्याच्या अखेरीस सरकारला सादर करणार आहेत. याच पार्श्वभूमीवर आज लातूर बंद आहे. यात लातूरकरांसह वेगवेगळ्या संघटनाही सहभागी आहेत, अशी माहिती आमच्या लातूरचे वार्ताहर यांनी दिली आहे.
मुखेड मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत राठोड कुटुंबातून कोण निवडणूक लढवेल हे अद्यापही स्पष्ट झालेलं नसताना शिवसेनेनेही याकाठी उमेदवार उभा करणार असल्याचे सूतोवाच केले असून सेनेच्या आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे चिरंजीव व जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील चिखलीकर यांचे नाव संभाव्य उमेदवार म्हणून पुढे आले आहे. कंधार तालुक्यातील 2 जिल्हा परिषद सर्कलचा मुखेड विधानसभा मतदारसंघात समावेश असल्याने त्यांचा लाभ चिखलीकरांना होऊ शकते असे गृहीत धरून तसेच मुखेडमध्ये शिवसेनेकडे कुठलाही प्रबळ उमेदवार नसल्याने सेना नेत्यांकडून प्रवीण पाटील चिखलीकर यांच्या नावाचा विचार सुरू असल्याचं सांगण्यात येतं. प्रताप पाटील चिखलीकर हे आता आमदार झाल्याने त्यांच्या राजकीय प्रभावाचा त्यांच्या मतदारसंघात उपयोग होऊ शकतो असे राजकीय वर्तुळातून बोलले जात आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था.
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. ऑलिम्पिक पद विजेता प्रसिद्ध धावपटू मिल्खा सिंग आज नांदेडमध्ये येत आहेत. सचखंड गुरुद्वारा येथे खास दर्शनासाठी मिल्खा सिंग नांदेडमध्ये येत असून दुपारी 12 वाजता विशेष विमानाने त्यांचे नांदेडमध्ये आगमन होणार आहे. दुपारी सचखंड गुरुद्वारा येथे दर्शनानंतर ते त्याच विमानाने परत जाणार आहेत. नावघाट पुलाजवळ गोदावरी नदीच्या पात्रात एका 40 वर्षीय अनोळखी स्त्रीचा मृतदेह सापडला असून याबाबत नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्यात CRPC प्रमाणे नोंद करण्यात आली आहे. वसरणी येथील पोलीस पाटील रावसाहेब गजभारे यांनी याबाबत फिर्याद दिली असून पोलीस उपनिरीक्षक शरफोद्दीन या प्रकरणी अधिक चौकशी करीत आहेत. 40 वर्षीय वय असलेल्या स्त्री जातीचे प्रेत गोदावरी नदीच्या पात्रात नावघाट पुलाजवळ तरंगताना दिसून आले. ग्रामीण पोलीस घटनास्थळी जाऊन त्यांनी मृतदेह ताब्यात घेतला व उर्वरित तपासणीसाठी शासकीय रुग्णालयामध्ये पाठविला. सदरील महिलेची ओळख पटली नसून तिने आत्महत्या केली असावी अशी शक्यता प्राथमिक तपासात पोलिसांनी व्यक्त केली आहे. आज असणारे काही वाढदिवस: राजू गायकवाड, पहाड खान, नवाज खान, नीलम नोहा, संजय पल्लेवार, गोविंद वर्मा, तानाजी पाटील, सुधाकर मुळे, मुलीला जूर्ण, श्रीमान गळे, भास्कर येळीकर, आनंद कुलकर्णी, सोमनाथ जाधव, आकाश तिवारी, नेहा कुलकर्णी, प्रकाश राठोड, सचिन पाटील या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन. बेकायदेशीर प्रार्थना स्थळ पाडण्याचे हायकोर्टाचे आदेश. महसूल आयुक्तालय नांदेडला होणार म्हणून आज लातूर बंद. मुखेड विधानसभा पोटनिवडणुकीत सेनेकडून प्रवीण पाटील चिखलीकर यांचं नाव चर्चेत. प्रसिद्ध धावपटू मिल्खा सिंग आज नांदेडमध्ये. गोदावरी नदीत अनोळखी स्त्रीचा मृतदेह सापडला. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार
लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.